गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आहे एकादशी, म्हणजे आज तुळशी विवाह आहे. आणि चला मित्रांनो, आज पहिल्याच दिवशी तुळशीचं लग्न आता आपण हे करून घेऊ, कारण इथून 4-5 दिवस सतत लग्न लागत जाते तुळशी, पण आपण एकादशी आहे तर आज पहिल्या दिवशी आपण तुळशीचं लग्न करणार आहोत. ठीक आहे, कार्यक्रम आता थोडाच उशिरामध्ये चालू होईल गाईज, थोडंच सॉरी, कार्यक्रम थोड्याच वेळात चालू होईल मित्रांनो. ठीक आहे, सर्व सामान वगैरे आपण आणलेले आहेत, मी सुद्धा रेडी झालेलो आहे. आणि तिकडे बाहेर साडी नेसले होते तुळशीला. ठीक आहे, आणि म्हणजे ऊसाचे दांडे वगैरे आपण सर्व आणले ते बघा, हे बघा इकडं सगळं ठेवलं आपण, सगळं सामान आणलंय. आणि इकडं आता पूजा बघा, हे बघा ही साडी नेसवायला घेतली इकडं. पूजा पाटील, लावण्या पाटील स्वतः आर्टिस्ट झालेले आहेत.
तुळशी विवाह करतोय.
तुळशी विवाह आज संपन्न होणार आहे आपल्या घरी मित्रांनो. ठीक आहे, इकडे बघा रांगोळी पण किती मस्त काढलेली बघा, किती सुंदर रांगोळी काढलेली आहे. वा, सुंदर रांगोळी काढलेली आहे. तर आपण आता इकडे सामान पण भरपूर सगळं आणलेलं आहे. तर चला मित्रांनो, इथे करवळ्यांची इकडे हे होते, इकडे सामान, इकडे पण उसा दांडा वगैरे आणले, अंतरपाट वगैरे सर्व आणलेलं आहे, फुलं, गजरे, हार, फळं वगैरे सर्व आणलेले आहेत, अक्षता रेडी झालेले आहेत. ठीक आहे, तर चला मित्रांनो, आता थोड्याच वेळामध्ये आपला कार्यक्रम होणार आहे. फटाक्याची माल वगैरे आणले आणि स्वतः आपण मंगलाष्टके आपण स्वतः बोलणार आहोत. ठीक आहे, बघू जसं जमतील तसं आपण मंगलाष्टका बोलणार आहोत तुळशीची. आणि वाजलेले 6:15 झालेले आहेत, वेळ आहे अजून एक 7:30 वाजेपर्यंत आपण तयारी करणार आहोत लग्नाची. ओके, ब्लॉग बघत राहा मित्रांनो. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक नक्की करा, सबस्क्राईब नसेल केला आपल्या चॅनलला तर सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. ठीक आहे, अशाच व्हिडिओ तुम्ही बघत राहा. तर चला आपण पुढची तयारी करू. गाईज, आमची पूर्णपणे तयारी झालेली आहे आणि आमची तुळशी इकडे बघा किती सजवले, कशा पद्धतीने, एकदम सुंदर अशा पद्धतीने सजवलेले, बाशिंग वगैरे सर्व एकदम पद्धतशीर केलेलं आहे. इकडे पदर वगैरे घेतलेला आहे आणि बघा वगैरे काढलेली आहे. अशा पद्धतीने सर्व सजावट केले आणि थोड्याच उशिरामध्ये आता आपण आपल्या इथे विवाह संपन्न होणार आहे. दोन्ही बाजूला आपण एक ऊसाचे हे केलेले उभे, मध्ये बघा असं मस्त एक पानांचं, आंब्याच्या पानांचं तोरण केलेलं आहे. आणि अशा पद्धतीने आपण आता इथे लग्न लावणार आहोत. तुळशीचा तुळशी विवाह इथे संपन्न होणार आहे. तर तुम्ही बघत राहा, व्हिडिओ आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला गाईज, ठीक आहे. तर आता मी स्वतः मंगलाष्टका बोलणार आहे मित्रांनो, बघत राहा तुम्ही कसं बघतो. इकडे बघा, इकडे बंटी, इकडे जय, सर्व लग्नाला सर्वजण आलेले आहेत, सर्व पाहुणे आलेले आहेत. इकडे शेलूवरून आलेले आहेत पाहुणे, हे बघा. गाईज, थोड्या वेळात चालू होणार आहे लग्न, चालू होणार. अरे हे पेटवलं. गाईज बघा, जय अक्षता वाटतो सगळ्यांना दे. हा मम्मी माझा मी ए नको ना. आणि मंडपात यायचे.
काय तुम्ही लांबच्या नका वराड उभे राहा.
उभा राहा ना, बसून कुठं?
बसून कुठं का?
मंगल सावधान स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लालो मुरुडं विनायकमहं चिंतामणि देवरं लेण्याद्रि गिरिजात्मकं सुरवरं विघ्नेश्वरं ओझरं ग्रामे नीलांजन संस्थितो गणपती कुर्यात् सदा मंगल शुभ मंगल सावधान. गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुरनदी ख्याता गया गंडकी पूर्णा पूर्णा जले समुद्र सरिता कुर्यात् सदा मंगल शुभ मंगला सावधान. लक्ष्मी कौस्तुभ पारिजात कसुरा धन्वंतरी चंद्रमा गाव काम दुदासुरेश्वर गजो रंभादिदे वांगना अश्वासप्त मुखो विषं हरिधनु शङ्खोऽमृतं साम्बुदे रत्नानि चतुर्दश प्रतिदिनं कुर्यात् सदा मंगला शुभ मंगला सावधान. राजा मकरुक्मिणी सनयनी देखो चिंता करी ही कन्या सगुणावरा नृपवरा कवणासी म्या देईजे आता एक विचार श्री कृष्ण नवरा त्यासी समर्पू म्हणे रुक्मी पुत्र वडील त्यासी पुसणे कुर्यात् सदा मंगल शुभमंगला. आली लग्न घटी समीप नवरा घेऊनिया वागरा गृह दगे मधुपर्क पूजन करा. अंतर्पटा ते धरा दृष्टा दृष्ट वधूवरान करिता. दोघे करा उभी वाजंत्री बहुगल्बलान करणे. लक्ष्मीपते मंगलम शुभमंगला सावधान. तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं देवबलं तदेव लक्ष्मीपते त्रिगुरस्मरामि. शुभमंगला सावधान, सुमुहूर्त सावधान. इष्टदेवता कुलदेवता ग्रामदेवता चिंतन कीजे. सुमुहूर्त सावधान. लक्ष्मी नारायण चिंतन सुलग्न सावधान. उमा महेश्वर चिंतन सुलग्न सावधान. जय घंटा शिवमंगला.
भारत माता की. ती नाही की जास्तच करते. हं.
दुःख हरता वार्ता विघ्नाची, दुरळी पुरळी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदरा उडशे दोराची, कंठी झलके माल मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान सावन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव रत्नाकर चितवारा तुझ घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान सावन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव
निर्वाणी रक्षावे.
सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान सावन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. लवलवते विक्राळा ब्रह्मांडी माला, विषय कंठे काळ त्रिनेत्री ज्वाला, लावण्य सुंदर मस्तकी भाला, तेथून जळ निर्मळ वाहे गोगोला. जय देव जय देव जय श्री शंकरा, श्री शंकरा स्वामी शंकरा. आरती
आरती ओवाळू
तुझा गौरा. जय देव जय देव. दुर्गे दुर्गण भारी
तुझे संसारी, अनाथाची आंबे करुणा विस्तारी.
वारी वारी जन्मा मरणाची वारी, आरी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवरदे सर्वदे तारक संजीवनी.
जय देवी जय देवी.
त्रिभुवन पाता सुजलै सेनारी, तारी सबले परंतु ना बोले काळी. साई विवाह करिता पडलो प्रवाही, केशव भक्ताला वे कस्तुरी लवलाई. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, तुझ वाचून गुरुपुरुष आशा, नरार्ध जिंदाला
पूर्वनेशा. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवरदे सर्वदे कारक
संजीवनी. जय देवी जय देवी. युगे 28 उभा, वामाने रखुमाई दिसदेव शोभा. पुंडलिका भेटी ब्रह्मा हालेगा, करणी वाये भीमा उद्धारी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभा
आईचा वल्लभा भावे जुडगा. जय देव जय देव.
तुळशी माळा गळा कंठेवर कंठी, कासे पीतांबर कस्तुरी ललाटी.
देवासुरावण नित्य भेटी, हनुमंत
गरुड उभे राहती. जय देव जय देव जय पांडुरंगा,
रुक्माई वल्लभा आईचा वल्लभा भावे जुलगा. जय देव जय देव.
धन्य वेणू
नाथा चंद्रपाला, सुवर्णाची कमले वरमाला गळा, रखमाबाई राण्या सकळा, ओवाळी ते राजा विश्वास बळा.
राई जय देव जय देव जय पांडुरंगा,
रुक्माई वल्लभा आईचा वल्लभा
भावे जुलगा. जय देव जय देव. ओवाळू आरती नारायणाने समर्पया. आशुभं केशवं ओम नारायण कृष्ण दामोदरं वासुदेवां हरे श्रीधरं माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्रा भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे हरे कृष्ण हरे हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे हरे कृष्ण हरे हरे कृष्ण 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 हरे हरे. तुळशी मागणे हेची आता, मोरया मोरया मी बालकाने, तुझीच सेवा करू काय जाणे. अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बाळ तुका पोटी कैलास राणा शिवचंद्र मौली फणींद्र माता मुकुटी जळाली कारुण्य सिंधू भवदुःखहारी तुझ वीण शंभो मज कोण तारी.
वरा बिरा उपाशी असतो पण.
गाईज, अशा प्रकारे तुळशी विवाह इथं संपन्न झालेला आहे. तर कुणी थांब, पाय बी पडू दे बाई. पाचवी तुझा आहे चालू आहे, चाला कुठं अजून
ये ना.
कनेक्शन तुटला लगेच.
पाचवी कोण आहे?
आहेत ना काकी.
इकडे कसं आवाज मोबाईल इकडे आणा, मोबाईल इकडे आण दे लावडा.
वा, मस्त वाजवतो हा तुझ्या बादचा लगीन आहे. वाजीव वाजीव तुझ्या आईचा वाजीव.
घेऊ दे रे ना. यांना तिथे नेऊ दे.
डान्स, what dance. Guys, आमचा कार्यक्रम सर्व झालेला आहे गाईज आणि आता आम्ही बसलो. हे बघा, आमची आता आमची थोडी आईस्क्रीम खायला गेलो होतो. आईस्क्रीम म्हणजे बघा सगळे लावण्य आहे सोबत. इकडे बघा, इकडे सगळे आईस्क्रीम खातात. इकडे बघा बाबा पण, इकडे बघ बाबा, आमची बाय पण. तर चला मित्रांनो, हा ब्लॉग आपण इथे एंड करतो. ठीक आहे. हा जर ब्लॉग तुम्हाला जर आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केला तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. ठीक आहे. आई बघा, आई पण, अरे आई पण खाते बघ. अरे बाबू. तर चला मित्रांनो, बाय बाय. सबस्क्राईब करा सगळे, फॉलो करा आपल्या चॅनलला. अशाच नवीन व्हिडिओ तुम्हाला भेटत जातील. तर आमच्या बाबांना माझं मला घे, बघ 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 बघ. तर चला मित्रांनो, bye bye, good night, take care. चला बाय बाय, बाय बाय करा सगळे, बाय बाय करा, बाय बाय बाय, ओके.